नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट तीन ची कामगिरी. आंबेठाण येथील एकतर्फी प्रेमातून झालेल्या मुलीच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस निष्पन्न करून अवघ्या बारा तासात अटक करण्यात आली आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत आंबेठाण येथे एका मुलीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिला जीवे ठार मारल्याची माहिती मिळाली असता सदर ठिकाणी म्हाळुंगे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड व गुन्हे शाखा युनिट तीनचे पोलीस स्टाफ तात्काळ घटनास्थळी भेट दिली असता एकवीस वर्षीय तरुणीस आरोपी अविराज खरात, राहणार बाहे, तालुका वाळवा, जिल्हा पुणे याने लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून चिडून जाऊन चाकूने तिच्या गळ्यावर व पोटावर वार करून तिचा निर्घृण खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मोबाईल घेऊन पळून गेला. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाच्या दोन टीम्स तयार करून आरोपीच्या मूळ गावी व आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजवरून तपास केला असता आरोपी अविराज हा सातारा ते कराड रोडवर त्याच्याकडील पल्सर गाडी क्रमांक एम एच दहा ई एफ एक्केचाळीस चोपन्न यावरून पळून जात असताना साधारण दहा ते पंधरा किलोमीटर पाठलाग करून जीवाची पर्वा न करता ताब्यात घेतले आहे. त्याच्या ताब्यातील पल्सर गाडी व मोबाईल हस्तगत करून त्याच्या विरोधात म्हाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस व गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कारवाई कामी म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिला आहे. अशा प्रकारे आरोपीबाबत काही एक सुगावा नसताना गुन्हे शाखा युनिट तीन पिंपरी चिंचवडकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी कौशल्यपूर्व समांतर तपास करून व माहिती काढण्यासाठी पारंपरिक पद्धतीचा कौशल्यपूर्ण वापर करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत मावरकर, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस अंमलदार यदू आढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसुरे, सागर जैनक, राजकुमार हनुमंते, रामदास मेरगळ, योगेश्वर कोळेकर, त्रिनयन बाळसराफ, सुधीर दांगट, समीर काळे, शशिकांत नांगरे, राहुल सूर्यवंशी, तांत्रिक विश्लेषक नागेश माळी यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.